अवधूत चिंतन shree gurudev Datt, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण श्री स्वामी समर्थ अक्कलकोट महाराजांविषयी यांच्या पुण्यतिथी विशेष माहिती पाहणार आहोत. तर पौराणिक आधारानुसार स्वामींनी चैत्र वद्य त्रयोदशीच्या दिवशी अक्कलकोट येथे वटवृक्ष समाधी मठस्थानी दुपारी आपल्या अवतार कार्य संपविले. कॅलेंडरनुसार यंदा 6 मे या दिवशी स्वामी समर्थांची पुण्यतिथी आलेली आहे. तर महाराष्ट्रात गाणगापूर येथील अक्कलकोट हे देश परदेशातील स्वामी भक्तांसाठी खूप महत्त्वाचं स्थळ आहे. आणि स्वामी म्हटलं तर संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशभरातील भक्तांचे हे परमदैवत आहे. तर वर्षभर भाविक येथे स्वामी महाराजांच्या दर्शनासाठी येतात. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, या त्यांच्या वचनाने अनेकांना कठीण प्रसंगातून पुन्हा उभं राहण्यासाठी खूप मोठं बळ मिळतं. पौराणिक आधारानुसार स्वामींनी चैत्रवद्य त्रयोदशीच्या दिवशी अक्कलकोट येथील वटवृक्ष समाधी मठस्थानी दुपारी आपल्या अवतार कार्याची समाप्ती केली. तर सुमारे 19व्या शतकामध्ये स्वामी समर्थ अक्कलकोट स्वामी हे महाराष्ट्रात वास्तव्यास आले होते. धार्मिक संदर्भानुसार अक्कलकोटमध्ये खूप काळ वास्तव्य असलेले श्रीपाद वल्लभ आणि श्री नरसिंह सरस्वती यांच्यानंतर भगवान श्री दत्तात्रयांचे ते तिसरे पूर्ण दत्तावतार आहेत अशी अनेकांची मान्यता आहे. गाणगापूरचे श्री नरसिंह सरस्वती हेच नंतर श्री स्वामी समर्थाच्या रूपाने प्रकट झाले अशी देखील धारणा आहे. सुमारे 1856 मध्ये स्वामी समर्थ महाराजांनी अक्कलकोटमध्ये प्रवेश केला. 22 वर्ष तेथे वास्तव्य केल्याने अक्कलकोट हे तीर्थक्षेत्र बनले. अनन्य भावाने भक्ती करणाऱ्या भक्ताच्या सदैव पाठीशी राहणाऱ्या आणि भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असे अभिवचन देणाऱ्या श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे. चैत्र शुद्ध द्वितीया या दिवशी स्वामी समर्थ महाराज अक्कलकोट येथे दाखल झाले. श्रीपाद वल्लभ व नरसिंह सरस्वती यानंतरचे भगवान हे स्वामी समर्थच. स्वामी समर्थ अक्कलकोटला प्रकट होण्यापूर्वी फिरत फिरत मंगळवेढ्याला आले. तेथे त्यांचे नाव सर्वत्र झाले. तेथून सोलापूर व नंतर अक्कलकोटला आले.
श्री स्वामी समर्थ हे दत्त महाराजांचा पूर्ण ब्रह्मस्वरूप तिसरा अवतार आहे. भक्तांनी त्यांना ज्या ज्या दृष्टीने पाहिले त्या स्वरूपात त्यांना स्वामींनी दर्शन दिले. कोणाला श्री विठुमाऊलीच्या रूपात दिले, त्यांचे दर्शन घडले, तर कुणाला भगवान विष्णूच्या स्वरूपात, तर कुणाला साक्षात भगवती देवीच्या स्वरूपात. महाराजांनी भक्ताच्या कल्याणासाठी अनेक लीला करून दाखविल्या. स्वामी समर्थ आंध्र प्रदेशातील श्रीशैल्यम क्षेत्राजवळील कर्दळी वनातून प्रकट झाले. तेथून ते असे तू हिमाचलास गेले. अक्कलकोट तेथे स्वामी महाराज प्रथम आले ते खंडोबाच्या देवळातील कट्ट्यावर स्थानापन्न झाले. आपल्या वास्तव्यात त्यांनी अनेकविध चमत्कार केले. राजापासून रंकापर्यंत अनेकावर प्रेमाचा वर्षाव केला. आपण यजुर्वेदी ब्राह्मण, गोत्र कश्यप, रासमीन असल्याची माहिती त्यांनी स्वतः सांगितली होती. शिष्यद्वय श्री बाळप्पा व श्री चोळप्पा यांच्यावरही त्यांनी कृपा केली. तेथून स्वामींनी संपूर्ण देशात सर्वत्र भ्रमण केले. विविध ठिकाणी विविध नावांनी ते प्रसिद्ध झाले. श्री नरसिंह सरस्वती यांनी गाणगापुरात पादुकांची स्थापना केल्यानंतर कर्दळीवनात अदृश्य झाले. 300 वर्ष कठोर तपश्चर्या करत असताना मुंग्यांनी त्यांच्यावर वारुळ केले. एके दिवशी एक लाकूड तोड्या त्या वनात लाकूड तोडीत होता. त्याच्या हातून कुऱ्हाड निसटून त्या वारुळावरती पडली. कुऱ्हाड वारुळावर पडताच त्यातून रक्ताची धार उडाली. त्या क्षणात दिव्य तेजपुंजातून त्या लाकूड तोड्यासमोर एक अजानुबाहू तेजस्वी मूर्ती प्रगटली. ते होते अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ. आपल्या हातून एका महान पुरुषाला जखमी झाल्याचे समजल्यावर त्याला फार दुःख झाले. त्या लाकूड तोड्यास अभय व आशीर्वाद देऊन गंगातीरी त्यांनी प्रयाण केले. नंतर ते कलकत्त्यास गेले. तेथे महाकालीचे दर्शन घेतले. उत्तर दिशेतून भ्रमण करत ते दक्षिणेस आले. इसवी सन 1856 साली स्वामीने अक्कलकोटमध्ये अवतरल्यामुळे अक्कलकोट हे त्यांचे तीर्थक्षेत्र बनले. स्वामींनी अनेकाला कामाला लावून इसवी सन 1878 मध्ये त्यांचा एक आविष्कार संपविला असे भासविले. प्रत्यक्षात स्वामी महाराज आज देखील भक्तांच्या पाठीशी सतत राहून त्यांना मार्गदर्शन करून त्यांच्या अनेक कार्यामध्ये सहभाग घेतात. अनंत काळापर्यंत करीत राहतील अशी सुद्धा धारणा आहे. श्री स्वामी महाराज यांनी रविवार दिनांक 30 एप्रिल 1878 रोजी म्हणजेच चैत्र वद्य त्रयोदशी शके 1800 बहुधान्य नाम सत्संवर अक्कलकोट येथे वटवृक्ष समाधी मठस्थानी मध्यान्हकाळी आपल्या अवतार कार्याची समाप्ती केली. नंतर श्री स्वामी समर्थ यांना त्यांचे परमशिष्य सोळप्पा यांच्या निवासस्थानाजवळ समाधिस्थ करण्यात आले. असे म्हणतात की स्वामी महाराज पुन्हा कर्दळीवनात लुप्त झाले. त्यामुळेच श्री स्वामी समर्थांची चैत्रवद्य त्रयोदशी या दिवशी पुण्यतिथी खूप उत्साहामध्ये प्रत्येक भक्त अक्कलकोटमध्ये जाऊन स्वामीचं दर्शन घेतो आणि या पावन स्थळी आपण नतमस्तक होतो. तर ही स्वामीच्या पुण्यतिथीची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.